नमस्कार मित्रांनो, नियमितपणे आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट आहे. पहा, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्याची प्रतिवर्षी 30 जूनपर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येत असते. तसेच राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका व खाजगी बँकेकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही ही योजना लागू असते. तर या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी 108 कोटी रुपये निधीचे वितरण करण्यास हा GR निर्गमित करून या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे पहा. सन 2023-24 या वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत अर्थसहाय्य 3 कोटी 60 लाख रुपये अर्थसंकल्पित तरतूद असून त्यापैकी 36 लाख एवढ्या निधीचे वितरण मागील शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आले आहे. तर आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने 108 कोटी एवढ्या निधीचे वितरण करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत अर्थात बिनव्याजी कर्ज योजनेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले होते त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, या योजनेचे तुम्ही नियमित कर्जदार असाल आणि तुमच्याकडून व्याजाची रक्कम घेतली असेल किंवा व्याजाची रक्कम मिळाली नाही अशा प्रकारची तुमची एखादी तक्रार असेल तर तुम्ही तुमच्या उपनिबंधक कार्यालयामध्ये या संदर्भात तक्रार करू शकता किंवा बँकेकडे सुद्धा याबाबत अधिकची चौकशी करू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.